ही कोथिंबीर वडी बघा छान कुरकुरीत झाली आहे ना. मुख्य म्हणजे आपण कोथिंबीर वडीचं मिश्रण न वाफवताही केली आहे बरं का. कारण काय आहे ना, बऱ्याच जणांना वडीचे रोल वाफवून ते vadi कापायला अवघड पडतं किंवा वडीचा चुरा होतो, असे प्रॉब्लेम्स येतात. म्हणूनच थोडीशी आपण वेगळ्या पद्धतीने करतोय, पण चवीला मात्र आपल्या पारंपरिक कोथिंबीर वडीच्याच चवीची होते, तशीच कुरकुरीत होते. रेसिपी सोपी आहे, चला करूया न वाफवता कुरकुरीत कोथिंबीरीची vadi.
नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण न वाफवता कुरकुरीत कोथिंबीरीची vadi कशी करायची ते बघणार आहोत. तसं तर कोथिंबीर वडीचे खूप वेगवेगळे प्रकार आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने ती केली जाते. याआधी मी 2 ते 3 रेसिपीज तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. त्यामध्ये अगदी पारंपरिक पद्धतीने रोल करून ती वाफवून vadi कशी करायची ते सुद्धा सांगितलं आहे. पण आज आपण जराही न वाफवता ही कोथिंबीरीची vadi करतोय. आणि कोथिंबीरीच्या वडीची जी चव असते ना, तिच्यामध्ये आपण जेवढी जास्त कोथिंबीर वापरतो त्यावर अवलंबून असते. पारंपरिक पद्धतीमध्ये जर आपण कोथिंबीर जास्त प्रमाणात घेतो ना, तर बऱ्याच जणांना तो रोल वळता येत नाही किंवा तो वाफवल्यानंतर त्याचा चुरा होतो. तर त्यांच्यासाठी अगदी सोपी पद्धत सांगणार आहे, जिथे आपण भरपूर कोथिंबीर वापरू शकतो आणि जराही न वाफवता ती छान कुरकुरीत करू शकतो. त्यामुळे सोपी पण आहे आणि चवीला मस्त पण होणार आहे. त्यामुळे पटकन व्हिडिओला लाईक करा. आता यासाठी साहित्य काय घ्यायचं ते आधी बघूयात. तर बेसनाचं मिश्रण करण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1.5 कप बेसन, पाव चमचा ओवा आणि पाव चमचा हळद. वाटणासाठी आपल्याला लागणार आहे 1 चमचा जिरं, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या आणि फोडणीसाठी किंवा वडीसाठी आपण घेतली 1 टेबलस्पून धनेपूड, मिरची पावडर थोडीशी किंवा आवडीप्रमाणे, 2 ते 3 टेबलस्पून पांढरे तीळ आणि चवीप्रमाणे मीठ आणि लागेल 3 कप बारीक चिरलेली कोथिंबीर. आता इथं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे साहित्य घेत असताना कुठल्याही कोथिंबीर वडीमध्ये जेवढी कोथिंबीर जास्त तेवढी त्या वडीची चव चांगली लागते आणि तिचं टेक्स्चरसुद्धा चांगलं येतं, शिवाय ती कमी तेलकट होते. आणि या प्रकारामध्ये इथं मी दुपटीने कोथिंबीर घेतलेली आहे. तर आपण 1.5 कप बेसन घेतलं, त्याच्या दुपटीने मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आणि तो कप भरत असताना चांगला दाबून भरायचा, म्हणजे जर असा हलक्या हाताने भरायचा नाही, चांगला दाबून कप भरायचा, म्हणजे भरपूर कोथिंबीर घेतली जाते. आता कोथिंबीर बारीक चिरल्यानंतर मगच मोजायची आहे. इथं मी एक मोठी जुडी कोथिंबीर घेतलेली आहे, म्हणजे तुम्हाला जर जुडीचं प्रमाण पाहिजे असेल तर तसं सांगतेय.
तर काय केलं, एकतर त्याला खूप माती असते, आधी ती स्वच्छ निवडायची, शक्य होईल तेवढी माती काढून टाकायची कोरडी असतानाच. त्यानंतर तिला असं मोठ्या भांड्यामध्ये घेऊन खळखळ धुवायचं, म्हणजे उरली सुरली माती पण निघून जाते. अलगद उचलायचं, फार विस्कटून देऊ नका कोथिंबीर, आणि चाळणीवर निथळून घ्यायचं. एक 15-20 मिनिटं चांगली निथळली की मग कोथिंबीर चांगली मोकळी होते. खूप पाणी त्याच्यामध्ये ठेवायचं नाही, किंवा तुम्ही रात्री जरी निथळायला ठेवली तरी चालते. आणि त्यानंतर थोडीशी एकसारखी करून एकदम बारीक चिरून घ्यायची. कोथिंबीर घेताना चांगली कोवळी बघून घ्या, खूप निब्बर निब्बर देठं जाड असलेली घेऊ नका, नाहीतर वडीला चव लागणार नाही किंवा तिचे धागे धागे येतात ना, मग vadi नीट कापता येणार नाही. तर हे समजलं, सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. आता vadi कशी करायची ते बघूयात. तर इथं मी 3 कप बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. त्यासाठी आपण एक छोटंसं वाटण करू. लसूण, जिरं आणि आपण ज्या हिरव्या मिरच्या घेतल्यात ना त्याला पाणी न घालता आपल्याला जाडसर कुटून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही खलबत्त्यामधून जरी कुटून घेतलं तरी चालेल. आणि मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. पाणी घालायचं नाही, असंच जाड वाटून घेऊ. तर आपलं हे वाटण तयार झालं आहे. आता आपल्याला बेसनाचं मिश्रण करून घ्यायचं आहे. त्यासाठी एका भांड्यामध्ये घेऊयात बेसन, त्यामध्ये घालूयात ओवा, चवीपुरतं मीठ. इथं मी सगळं मीठ या मिश्रणामध्येच घातलं आहे, आणि हळद. याला मिक्स करूया. आणि आता थोडं थोडं पाणी घालून याच्यातल्या गुठळ्या मोडत मोडत याचं सैलसर मिश्रण करून घ्यायचं आहे. खूप सगळं पाणी एका वेळी घालायचं नाही, गुठळ्या मोडता याव्यात म्हणून थोडंसं घट्ट असतानाच थोडं थोडं पाणी घालायचं. घट्ट असताना गुठळ्या मोडल्या जातात आणि मग लागेल तसं पाणी वाढवायचं. हे बघा, गुठळ्या व्यवस्थित मोडल्या गेल्या. अजून पाणी घालूयात. आपल्याला एकदम पातळ मिश्रण करायचं आहे. मी तुम्हाला शेवटी सांगेन मला एकूण किती पाणी लागलं. तर हे बघा, एकदम पातळ मिश्रण तयार केलेलं आहे आणि हे मिश्रण तयार होण्यासाठी मला 1.5 कप बेसनासाठी बरोबर 1.5 कप पाणी लागलं. तर आपलं मिश्रण तयार झालं. आता vadi करायची आहे, त्यासाठी कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये घेऊयात 2 ते 3 चमचे तेल. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तेल तापलंय तर यामध्ये आपण हा ठेचा घालूयात, लसूण, मिरची आणि जिरं. गॅस कमीच ठेवून याला थोडंसं परतून घेऊ. यामध्येच मी पांढरे तीळ पण घालतीये. बरेच जण तीळ वरून पेरतात आणि असे दाबून सेट करतात, पण ते काय होतं, तेलामध्ये सुटून येतात. आपण जर थोडेसे असे शिजवून घेतले ना तर ते थोडेसे असे पाणी शोषून घेऊन जड होतात आणि तेलामध्ये सुटत नाहीत. तीळ थोडेसे परतले तर यामध्ये घालूयात मिरची पावडर, धणेपूड. याला मिक्स केलं. मीठ आपण मिश्रणात घातलं आहे त्यामुळे मी कोथिंबीरीत मीठ घालत नाही आहे. आणि घालायची आहे कोथिंबीर. कोथिंबीर घालू आणि याला चांगलं 2 ते 3 मिनिटासाठी परतून घेऊ. तर एक 2-3 मिनटं परतल्यानंतर बघा कोथिंबीर अशी बसलेली आहे, जवळपास अर्धी झालेली आहे, म्हणजे ती हलकीशी शिजत आलेली आहे. आता या स्टेजला गॅस कमी करायचा आणि यामध्ये आपण तयार करून घेतलेलं बेसनाचं मिश्रण ओतायचं.
सगळं मिश्रण यामध्ये घातलं. आता याला चांगलं गुठळ्या मोडत मोडत एकजीव करून घेऊ. गॅस कमीच ठेवूयात म्हणजे याच्यात गुठळ्या होणार नाहीत. याला चांगलं एकजीव करून घेतलं. आता गॅस थोडासा वाढवूयात, एकदम कमीही नको किंवा खूप मोठाही नको, आणि याला चांगला घट्टपणा येईपर्यंत असंच परतत राहायचं आहे. मी तुम्हाला सांगेन की मला एकूण किती वेळ लागला. तर एक 4 ते 5 मिनिटं आपण याला मध्यम आचेवर परतून घेतल्यानंतर बघा याचा असा गोळा होऊ लागलाय, पण अजून थोडंसं घट्ट होणं गरजेचं आहे. अजून 1 मिनिटभरासाठी याला असंच परतून घेऊया. तर अजून 1 मिनिटभराने बघा आता हे मिश्रण आता चांगलाच याचा गोळा झालाय आणि हे अजिबात असं चिकटत पण नाही आहे हाताला. याचा अर्थ आपलं हे मिश्रण तयार झालंय, म्हणजे अगदी हलकं चिकटतं, खूप नाही. गॅस बंद करायचा आहे. आता इथं मी एक ट्रे घेतला आहे. आता या ट्रेमध्ये हे मिश्रण काढायचं आहे. आता एखाद्या उलथन्याने किंवा वाटीला तेल लावायचं आणि ही vadi सेट करून घ्यायची. गरम असताना सेट करायची म्हणजे ती व्यवस्थित पसरली जाते. तर हे बघा इथे मी ही vadi सेट करून घेतलेली आहे. तुम्ही एखादं ताट वगैरे पण घेऊ शकता, त्याला तेल लावून घेतलं तरी चालेल. इथं वाटी अशी सपाट तळाची वाटी घेऊन त्याने तेल लावून त्याला सेट करून घेतली. तर हे बघा आपण सेट करून घेतली आहे vadi. आता हिला पूर्ण गार करायला असंच ठेवून देऊ. तर आता vadi पूर्ण गार झालेली आहे आणि याला आपण पालथं करून पाटावर काढूयात किंवा असंच तुम्ही इथंच वड्या कट करून एक एक काढल्या तरी चालतील. तर हे बघा व्यवस्थित vadi निघलेली आहे आणि याची जाडी तुम्ही बघाल तर बऱ्यापैकी मी जाड ठेवली आहे, कारण vadi अशी थोडीशी गुबगुबी छान असेल ना, वरून कुरकुरीत आतून सॉफ्ट तर छान लागते. आता वड्या आपण कापून घेऊयात. तर मी याला चौकोनी आकारामध्ये कापते आहे, तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही कापू शकता. आता कसं आहे, ही जी vadi आहे आपण एकदा अशी स्टीम करून फ्रीजमध्ये ठेवली ना तरी पण अगदी एक 8 दिवसापर्यंत तुम्ही वापरू शकता आणि पाहिजे तेव्हा तळून खाऊ शकता. तर हे बघा काय मस्त vadi झालेली आहे. तुम्हाला याचं टेक्स्चर कळत असेल, भरपूर कोथिंबीर आहे आणि vadi पण अगदी छान सेट झालेली. सगळ्या वड्या मी अशाच कापून घेते. तर इथं आपण सगळ्या वड्या कापून घेतलेल्या आहेत. याला मी डीप फ्राय करणार आहे, म्हणजे संपूर्ण तळून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तव्यावर शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. तर इथं मी तेल तापत ठेवलं आहे, एकदा चेक करूयात. तर हे बघा तेल व्यवस्थित तापलेलं आहे. वड्या तळायला घेऊ. तुम्हाला वडीची साईज कळत असेल, मी छोटे छोटे चौकोनी आणि जाड वड्या केल्यात, म्हणजे काय ना त्या तळताना तुटणारही नाहीत आणि चवीला सुद्धा छान लागतात. गॅस कमी करायचा आणि वड्या छान अशा कुरकुरीत तळून घ्यायच्या.
तो vadi टाकल्या टाकल्या लगेच धक्का लावायचा नाही. साधारण मिनिटभराने vadi थोडी सेट झाली, तिने आकार धरला की मग याला उलट पलट करून मग तळून घ्यायचं. जर आपण लगेच याला झाऱ्या वगैरे लावायला गेलो ना तर त्याचा चुरा होण्याची शक्यता असते. तर हे बघा, आता वडीने चांगला आकार धरलाय, याला उलटून घेऊयात आणि छान कुरकुरीत होईपर्यंत मंद आचेवर तळून घेऊ. तर एक 5 ते 6 मिनिटं एकदम मंद आचेवर तळल्यावर बघा छान अशी vadi तळून झालेली आहे आणि vadi दिसायला बघा किती मस्त दिसतीये. तुम्हाला याचं टेक्स्चर कळत असेल, वरून एकदम कुरकुरीत आणि आतून अशी खुसखुशीत मऊ. तर छान अशी कोथिंबीर वडी तयार झाली आहे. थोडंसं याला निथळून घेतलं की मग तेल व्यवस्थित वेगळं होईल. आता दुसरी बॅच तळताना एक गोष्ट लक्षात घ्या की जर समजा तेल कमी तापलेलं असेल ना तर vadi तेलामध्ये विरघळू लागते, कोथिंबीर सुटायला लागते. जर तेल असं नीट तापलं नाही ना ते त्या वडीमध्ये हळूहळू शिरायला लागतं. त्यामुळे दुसऱ्या बॅचचं तेल व्यवस्थित तापू द्या. थोडासा गॅस मोठा करा एक 15-20 सेकंदासाठी आणि तेल तापलं की मग बाकीच्या वड्या तळून घ्या. तर अशाच प्रकारे आपण उरलेल्या सगळ्या वड्या तळून घेऊयात. तर हे बघा, आपल्या सगळ्या वड्या तळून झालेल्या आहेत आणि वडीच्या टेक्स्चरवरून तुम्हाला कळतंय अशा मस्त कुरकुरीत झालेल्या आहेत. यातली vadi तोडून दाखवते. हे बघा, आतून सॉफ्ट आणि वरून छान कुरकुरीत. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त कुरकुरीत कोथिंबीर वडी कशी करायची ते बघितलं. चवीला अगदी आपल्या पारंपरिक vadi सारखीच लागते, काहीच फरक नाहीये. वरून मस्त कुरकुरीत, आतून अशी खुसखुशीत सॉफ्ट vadi तयार होते. कोथिंबीरचं प्रमाण सुद्धा आपण इथं जास्त वापरतो, त्यामुळेच अगदी पारंपरिक कोथिंबीर वडीप्रमाणेच लागते. तुम्हाला जर ते रोल करायचा जमत नसेल किंवा तुम्हाला जर थोडासा शॉर्टकट रेसिपी पाहिजे असेल तर ही रेसिपी आहे. अगदी खूप वेळ वाचतो असं मी म्हणणार नाही, पण तुम्हाला जर रोल वगैरे करून वाफवून घेऊन त्याला स्टीम वगैरे करत बसायचं नसेल तर करून बघा. करून बघा ही रेसिपी, कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.